शिवजयंती निमित्त आझादनगर शाखेत किल्ले स्पर्धेचं बक्षीस वितरण संपन्न. शिवसेना उपनेते स्वर्गीय अनंत तरे यांनी कित्येक वर्षापासून सुरू केलेल्या दिवाळीनिमित्त आयोजित किल्ले स्पर्धेचा बक्षीस वितरण कार्यक्रम तिथीप्रमाणे शिवजयंती निमित्त शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीने आझादनगर शिवसेना शाखेत आयोजित करण्यात आला होता. दिवाळीत किल्ले स्पर्धेचं आयोजन शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे ठाणे शहर समन्वयक माजी नगरसेवक संजय तरे, ठाणे जिल्हा महिला उपसंघटक माजी नगरसेविका महेश्वरी तरे यांनी केलं होतं. सदर किल्ले स्पर्धेमध्ये आझादनगर, वृंदावन, साकेत, आनंद पार्क आणि परिसरातील मुलांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला होता. शिवजयंती निमित्त छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार राबोडी पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक वसंतराव बाबर यांच्या हस्ते अर्पण करण्यात आला यांच्या हस्ते अर्पण करण्यात आला. त्यानंतर राबोडी पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक वसंतराव बाबर, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे शहर प्रमुख प्रदीप शिंदे, ठाणे शहर समन्वयक माजी नगरसेवक संजय तरे, ठाणे जिल्हा महिला उपजिल्हा प्रमुख रेखा खोपकर, उपसंघटक माजी नगरसेविका महेश्वरी तरे यांसह इतर उपस्थित मान्यवरांच्या हस्ते किल्ले स्पर्धेच्या विजेत्यांना सन्मान चिन्ह आणि रोख पारितोषिक यावेळी देण्यात आलं. शिवजयंती व बक्षीस वितरण कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी आझादनगर शिवसेना शाखेचे संतोष दंत, महिला शाखा संघटक जया बामगुडे, युवसेना शाखा अधिकारी सागर माने यांनी मेहनत घेतली. यावेळी शिवसैनिक, महिला शिवसैनिक, परिसरातील नागरिक व किल्ले स्पर्धेचे विजेते मोठ्या संख्येने येथे उपस्थित होते.
आणि कोण आहे? आणि कोण?
छत्रपती शिवाजी महाराज की
जय भवानी, जय भवानी.
आज अ, जाणता राजा छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती, जी आमच्या हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या संकल्पनेनुसार आम्ही जी तिथीला साजरी करतो आणि तसंच जल्लोषात आम्ही दरवर्षीप्रमाणे ही आज साजरी केलेली आहे. आणि ह्या दिवशी स्वर्गीय अनंत तरे साहेब यांच्या संकल्पनेतनं आम्ही जे दिवाळीला किल्ले स्पर्धा घ्यायचो त्यांचा पार- पारितोषिक वितरण सोहळा आम्ही या दिवशी अ, घेण्यात यायचा. जवळजवळ अठ्ठावीस वर्ष गेली अठ्ठावीस वर्ष सातत्याने हा कार्यक्रम आम्ही आझादनगर शाखेतर्फे अ, करतोय आणि ह्या कार्यक्रमासाठी सगळे आमची महिला आघाडी तसेच आमचे शाखेतले पदाधिकारी, कार्यकर्ते सगळे मिळून आम्ही हे काम करतात. It's a team work. कुठलंही काम एकटा करू शकत नाही. हे सगळ्यांच्या माध्यमातून आम्ही हे अ, मोठ्या जल्लोषाने साजरा करतो.